हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर चला, आपल्या कुलस्वामिनी मातेची आपल्यावर सदैव सदैव आशीर्वाद राहो आणि आपल्या पाठीशी सदैव असो. आज शुक्रवार असल्यामुळे आपण तुळजाभवानी मातेचं नामस्मरण करून घेतलेलं आहे. कुलस्वामिनी माता तुमची आमची सगळ्यांची इच्छा पूर्ण करोत आणि सुखी आनंदात ठेवो, हीच कुलस्वामिनी माते चरणी प्रार्थना आहे. तर मग चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपली रेसिपी आहे आज पत्ताकोबी. टिफिनसाठी आपण आज पत्ताकोबी बनवणार आहोत बरं का. तर मी त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे लसूण, कढीपत्ता, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपण चला छानपैकी बारीक कट करून घेऊयात आणि फोडणी टाकूयात. तर चला आपण गप्पा करत करत तुमच्यासोबत गप्पा करत करत स्वयंपाक करूयात. तर सांगा तुम्ही काय बनवणार आहात आज? तुमच्याकडे काय आहे स्वयंपाक? टिफिनसाठी काय करणार आहात? मलाही नक्की कमेंट्स करून सांगा. मी तर आज क पत्ताकोबी बनवणार आहे. तर तुम्हाला पुढची रेसिपी कुठली बघायला आवडेल, तुम्हाला कुठली रेसिपी बघायची आहे आणि कुठली करून दाखवू मी, तेही मला तुम्ही कमेंट्स करून सांगा. आता नॉनव्हेज तर आता अमावस्या येईपर्यंतच करणार आहोत. त्याच्यानंतर एक महिना नॉनव्हेज बंद राहणार आहे. आता श्रावण लागेल ना, त्यामुळे तुम्हाला नॉनव्हेजची रेसिपी बघायची असेल तर आत्ताच सांगू शकतात तुम्ही, कारण आता एक महिना नॉनव्हेजची रेसिपी होणार नाही आणि मी बनवणार नाही, कारण एक महिना श्रावणचा पाळावा लागतो आणि पाळणारच आहोत. त्याच्यामुळे नॉनव्हेजचा प्रश्न येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही सांगू शकतात की तुम्हाला नॉनव्हेजची कुठली रेसिपी हवी आहे. व्हेज तर आपण छान छान रेसिपी बनवतच राहू, पण नॉनव्हेजची सांगू शक सांगा तुम्ही तुम्हाला कुठली बघायची आहे. चिकन, फिश, अंडे, मटण जे असेल ते तुम्हाला कुठली रेसिपी बघायची आहे ते मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. चला आपण बोलत बोलत अर्धा टोमॅटो कट केलेला आहे, आता अर्धा राहिलेला आहे. आता तोही घेतला, तोही कट करून घेऊयात.
तर माझ्या रेसिपी बघायला कुणाकुणाला आवडतात, खूप छान छान कमेंट्स करतात बरं का. माझी यूट्यूब फॅमिली मला खूप खूप छान मस्त कमेंट्स करतात, कारण त्यांना आवडतो ना स्वयंपाक. आपलं जास्तच भारी नाही पण सिम्पलमध्ये पण माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप आवडतं माझा स्वयंपाक. सोप्या आणि साध्या पद्धतीनेच बनवते, पण माझ्या बहिणींना भावांना खूप आवडतो माझा स्वयंपाक रेसिपी. चला आपण आपल्या रेसिपीला आता छान भाजीला मस्त फोडणी देऊयात. मी खिडकी उघडून घेतलेली आहे. बघा बाहेरून तुम्हाला पक्ष्यांचा आवाज येत असेल. चला आपण गॅस पेटवून घेऊया. तेल टाकून घेऊया. कुणाकुणाला पत्ताकोबी cabbageची भाजी आवडत नाही मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. आणि कुणाकुणाला आवडते तेही नक्की कमेंट्स करून सांगा. चला कुणाकुणाला कारल्याची रेसिपी बघायची, परत दोडका, परत फ्लावर, परत तुम्हाला कुठली भाजी आवडते मला नक्की कमेंट्स करा. मला कमेंट्स करून सांगत जा की ही रेसिपी करा की ती रेसिपी करा, ही रेसिपी हवी आहे म्हणून. मलाही कळेल माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडनं कुठली रेसिपीची अपेक्षा आहे म्हणून. तर चला आपण स्वयंपाक करत करत गप्पा केल्या ना तर स्वयंपाक कुठे होऊन जातो हे लक्षात येत नाही. तर चला आपलं तेलही तापलेलं आहे छानपैकी. आपण मस्त हे बघा तुमच्यासमोर मी जिरे घेतलेले आहे, मोहरी, चला मी तेल ना टाकून घेते बरं का. बघा तेल खूप छान तापलेलं आहे बघा. कढीपत्ता, लसूण, आता मिरची घालूया. जय तुळजा भवानी माता, जय कुलस्वामिनी माता. चला आता टोमॅटो घालून घेऊया. आपलं कुलदेवतेचं नाम स्मरण करत राहायचं बरं का. कुलस्वामिनीचं नाव सतत तोंडात असू द्या जावा, आपलं रक्षण करते कुलस्वामिनी. आणि हो, तुमची कुलदेवता कुठली आहे मला नक्की कमेंट्स करून सांगा. आमची तुळजाभवानी माता आहे. कुणाकुणाला पत्ताकोबी आवडत नाही, कारण पत्ताकोबी फ्लावर कुणाकुणाला आवडत नाही, पण काही काहींना खूप आवडते. असं त्याला आपलं टोमॅटो पण मस्त छान तेलात छान शिजून गेलेला आहे, एकदम मऊ मऊ झालेला आहे. तर आपण आता पत्ताकोबी टाकूयात.
कोणी मुगाची डाळ टाकूनही करतंय पत्ताकोबी, पण जास्त जण खाणारे असले तर मुगाची डाळ टाकून केली तर चांगलंच आहे आणि पुरते पण ती. आणि कमी जण असले तर अशी केली तरी चालते बिना डाळ टाकून. पत्ताकोबीची भजी पण छान लागते बरं का. आणि पत्ताकोबीची भजी कुणाकुणाला बघायची आहे, पत्ताकोबीची रेसिपी बघायला नाही म्हणजे पत्ताकोबीची भजी बघायला कुणाला आवडेल तर मला नक्की कमेंट्स करा, तुम्हाला पत्ताकोबीची भजी कुणाकुणाला बघायची आहे म्हणून आपण ती करू. चला आपण चवीनुसार मीठ टाकूया. हे बघा, मला हाताचाच अंदाज कळतो बरं का, मी चमची वापरत नाही. आणि कोण कोण चमची वापरत नाही तेही मला सांगा नक्की, म्हणजे मला कळेल. आणि कोण चमचेने मीठ टाकते तेही सांगा मला. मीठ आता टाकून घेतलेलं आहे. मग त्यात मिठाचं थोडं पाणी सुटलं का त्याच्या त्यातच पत्ताकोबी मग आपले शिजून जाईल. थोडी आत्ता घालूयात कोथिंबीर, बाकीची कोथिंबीर नंतर टाकूया.
आपण तिला आता छान असं झाकण ठेवून वाफवून घेऊयात. हा, बारीक कमी गॅस केलेला आहे मी, कमी गॅसवर छान शिजेल ती. आपण आपली भाजी शिजली की नाही बघू शकतो. बघा, आपण त्याच्यात हळद टाकायची आहे आपल्याला. बघा, धना पावडर, धना पावडर हळद टाकून घेतलेली आहे. आपली पत्ताकोबी खूप सुंदर मस्त झालेली आहे बरं का. तर बघा कशी झाली आणि मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का आपली भाजी कशी आहे, कुणाकुणाला आवडेल खायला, कुणाकुणाला आस्वाद घ्यायचा आहे, नक्की या जेवायला. चला, आपली भाजी तयार आहे. जेवायला कोण कोण येणार आहे मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर या, तर हो, स्वतःची काळजी घ्या, तब्येतीची स्वतःवर व्यवस्थित लक्ष ठेवा आणि मुलाबाळांची सगळ्यांची काळजी घेऊन, आपली काळजी घेऊन सगळा सांभाळ नीटनेटकेपणाने चालू द्या. आपल्यावर सगळ्या देवांचीच कृपा आहे म्हणल्यावर देवांचं लक्षच आहे, पण स्वतः आपण लक्ष देऊन पोरांना सांभाळून धावपळीचं जीवन चाललेलं आहे, तर सांभाळूनच कामच करणे. चला बाय, ओके. कोणाकोणाला ही व्हिडिओ आवडला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक्स करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Bye bye, bye bye.